तडपतली. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज असा तुळशीचं लग्न आणि सकाळच्या वाजल्यात सा नऊ आता. अं, मी उठलंय आठ वाजता आणि जरा लेटच उठलंय, कारण की रात्री लेट झोपलेलं आहे. एडिटिंग करी एडिट करी होते व्हिडिओ. मम्मी गेली आहे बैठकीक हम्म, आणि पोळ्यांचं पीठ ठेवून गेले रात्री ठेवले तर योग नाही होता सकाळी, त्याच्यामुळे पोळ्या काढू नाही. तर ते आता माका काढू आहे नाश्त्यासाठी आणि अं, खाऊ आहे कारण का जाम भूक लागली हा. बघूया पीठ इला का पहिला. कुछ समझ में नहीं आ रहा है भाई, पीठ आया की नहीं, कैसे निकालू. तरी पण बघते एकदा ट्राय करून. नाश्ता बिष्टा करून भाई को निकलना है बाल काटने के लिए, शादी है ना इसके लिए. खूप वाढले, जाम वाढलेत केस. सो केस कापूक जाऊचा आहे जरा, काहीतरीच वाढले, सेटच राहूनच नाही होत. पोळी काढताना भिड्याक त्याला दणारो होया लक्षातच नाही. दणारो काढतोय आता. ये निकालू घ्या. उई कच कर कर कुप्स चुप, काय व्याव व्याव करतोय. निकाल दिया भाई, दंडारा रेडी है. ऐको चायला याच्या दोरियाच्या व्हिडिओ आहे म्हणून कांदो घातलेले. यो माझ्या मते इला पीठ असं माका वाटता. आया है ऐसा लग रहा है मुझे. ढवळ के लेते हैं मेरी पापा. तापत ठेवलंय पहिलो, कारण काय पहिलो अं, तेल लावलं ते हा तापत ठेवलंय. बघूया आता कसे येतात ते. पहिला टोच झाला आहे, बघूया आता काय होतं आता. सक्सेसफुली येता का नाही तो बरोबर.
माझ्या मते ह्या गणित जुळलेला असा. ई देखो, हो गया पोळी, बच्चे के दिल में बटाटा वडा. ओ भाई साहब, राज रुच राज रुच. भाई को इज्जत दो, भाई को इज्जत दो. मुझे पोली निकालना आता है, सबको जाता है, समझा क्या? मस्तपैकी कोरी चाय, अ, वाटाण्याची उसळ आणि आत्ता जे मी काढलंय ते पोळी आहे. फटाफट खात आहे आणि केस का बघत आहे बांधाय.
सगळे काढलं होय?
मग काय?
सगळं काढलं.
मग काय?
खरंच रे.
बघ, तुका दिसतं का टोप? ते बघतो तो टोप घातलेलो.
हम्म. बरं झालं.
बरं झालं मग.
हम्म.
हम्म?
बरं.
इज्जत दी, काहीतरी तारीफ कर माझी तू आता.
कसं काय करू? धन्यवाद, काढल्याबद्दल धन्यवाद.
हम्म.
सगळे पोळी काढल्याबद्दल धन्यवाद बाबा.
आवता काय?
पप्पा वाला काटकेडा.
असं नाही.
शे सिक्स्टीन बिक्स्टीन घेतलं मरे. आग करता कॉलेजात काही ह्या डोनेशन घेऊन सुरुवात केलंय काय?
हो मग लाईव्ह स्ट्रीम करते माझे, चॅरिटी स्ट्रीम करते.
नीचे.
ये. अरे तू या, अरे घ्या घातला ना असा का संबंध नाही मरे. काय तो माणूस कोणा तो. ये भाई भी आहे बाल काटने के लिए. कलर बिलर जाम मरे. कसलो कलर यो?
L'Oreal.
Brown brown क्यों दिख रहे रे?
ब्लॅक होएगा वो.
भाऊ का आगमन हो चुका है. दाढी बिडी वाढली, बुरक्या नवरो आहे ती. हा हं? नाही का
नाही त्यात वाढले म्हणा गेले त्यात कापून गेलो दाढी करूच नाही मुद्दा.
महिले केस कापू गेलो. केस आहोत काय तुका वाडा?
घराकडे झालं तर उद्या लगीन कर, उद्या दाढी करू.
केस आहोत, केस आहोत काय तुका वाडाक पण?
वाढले ते हो वाढले.
तेरे को फोन मारता है, तू बांधे में आएगा तो.
नाही सोड, पेपर वाचतो.
तो तेरे को
बाई केस तर कापून झाले, आता निघायची बात आहे. बघूया मित्राकडे जरा, डमऱ्याकडे जरा. चलो भाई का इज्जत दो, कैसा काटा है बाल, लपड़ा कर गया.
लाईट येईल.
ए एकदम स्टाइलिश होना चाहिए. हाँ, शादी है आज इसका.
शादी है?
हाँ शाम को शादी है इसका.
म्हणजे मी काल शनिवारचे कापूचे नाही म्हणून आज दिले, नाही तर कालच कापून टाकू.
अभी शादी हो गई कि नहीं?
नहीं शादी है, कल शादी है उसका.
अच्छा.
हम्म आज हल्दी है उसका.
काय सांगा हे.
फेशियल फेशियल करवा ले उसका, एकदम टकाटक दिखना चाहिए. अरे हाँ सच में.
तुझं मॅट झालं ते किती.
ओमकारकडे येलो आमचा टमऱ्या. चल थोडा काम है रे, चल मेरे साथ. बांदेश्वर मंदिराकडे जाऊन येतो जरा काम है. ये अपना भाई है, बांदिली का विषय, ओमकार दोरी. हा काय म्हणतो त्यांनी? मी गाडी नको, गाडी नको, असेच जायचं. उसके भाईने नवीन मस्त गाडी घेतल्यान, रॉयल एनफिल्ड, भारी हा.
ह्या फक्त थोड्या दिवसांनी सारखी आता.
काय ये कोण हा?
सांग सांग, सरप सरप टोळी म्हणून सांग.
कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे ती?
सरप टोळी,
कोण आहे ती?
सरप टोळी.
बोल ग.
पटकन.
सलपतली
कुठे कुठे दाखव, कशी दाखव.
बिनविषारी हा ही.
नक्की
काय ग, आज काय आहे? लग्न आहे तुमच्याकडे?
सांग, तुळशीचं लग्न आहे म्हणून सांग.
तुळशीच लग्न आहे?
येणार वाटतं.
नाही जा, काय नाही होची, चल. नाही की जात रे ती, चल. डरपोक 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 डरपोक. पप्पा कधी येणार गो? बाबा कधी येणार? काय तिथली हिंदी बोलाक शिकलं हो?
तिथली तिथली
सोप्या असतात त्या भाषेत.
फुल पाखरू तिथली ना, फुल पाखरू.
चार तीन अक्षर चार अक्षर बोला नाही.
सोप्या असतात त्या भाषेत बोलतात.
हा तिथली.
त्याका बोलाक स्वतःचा.
खंय आहो खालती जाव हा. झाला जेवण? वडे गेलं काय सांगतो? हा असा असा तुळशीच्या लग्न घुस लागता ना. नशिबान भेटलो. सगळ्यांनी घेतले ना काढून, थोडे थोडे होते. अभी ऊस निकालते, बाद में घर पे जाते. यायलात काय गे? अरे बाबा माझ्या, ए आज काय स्पेशल गे?
खालची काढ्याची क माशाची कढी परवाच्या दिवशी मसूचा सांबार आहे.
लाज वाटावे तुझे लग्न एकादशी हा काळग्या.
आमची नाया.
आणखी नाही.
बघ.
आम्ही मसूरचा सांबारा खातो.
काजो खंय गेले? आजोबा खंय गेले?
मान्याक ना मान्याक ना आमी मान्याक हाडली.
आवळे ते आवळे. हा तेच विचारते तुमका.
हो,
माका वाटलं तुम्ही खंयसून तरी हाडले.
मान्यासून हाडली.
घबराव मायनस. तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे. ऊस तर गावलो, अं, दोन आवळे पण गावले आणि चिंच पण गावलो सुभाकानेच दिल्यानी आणि आवळे आजोबांकडे. आणि आता आम्ही जातो सोपा काढू, कारण का ती भाशिका तयार करतो ना, तर एका लागतो सोपा. सोपा काढतो. दिनो काढल्यानी मगाशीच मी काढून ठेवलं आणि काठी पण काढून झाली. दिनो म्हटलं नवरो. हा. पाणी जरा थोडा खदुळा, हम्म, थोड्या दिवसांनी क्लिअर जातला. बेडकेंद्र बाहुबली खैली काढतो काय म्हणतो? तोंडावर येतो डायरेक्ट अशी तोंडावर येतो चपाट स्पायडरमॅन. आता येतली
एकच मोड घेतला.
हा, करूया बारीक करूया. सोपा काढली आणि आता फक्त एका डिझाईन करून नटवचो हा नवऱ्याक.
यूट्यूब का इस्तेमाल करके रंगोली निकाली जा रही है. ऐसा वाला रंगोली बघूया कशी काढतात ती. काढली बाबा साधारणशी रांगोळी. फायनली रांगोळी कंप्लीट झालेली असा. ही मम्मीची पहिली रांगोळी बाजूक राव
थांब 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 थांब, जरा, जरा, जरा.
आणि ही दुसरी रांगोळी जशी यूट्यूबवरती बघितली तशी नाही हा, पण असं नाही. चल डोक्याला आहे नाही मम्मी आमची तुळस रंगवूक नाही, कारण ह्याच्यासाठी की पाऊस पडता
नाही असं सा साधारण, कारण आमच्याकडे गोणे अपुरे होते जरा, त्याच्यामुळे रांगोळी जरा पुरी रवली आमची.
रंगू का, त्याच्यामुळे रंगवूक नाही रंगवूक नाही. बाळू काका in the house, in the frame.
झाली तयारी?
Yes boss.
हा बघ काय तर वाय चला पास लागतं म्हणून.
पाऊस नाही लागला पुरे.
आणि यंदा असं असं.
Rangoli work in progress.
Light गेली नऊ नऊ.
आवाज सोड मग.
म्हणाले रे.
एकची होती ती वरवधू
जन्म ज्यांच्या मुळे हे ईश म्हणे
आजन्म ज्यांचे मुळे ते ईश कृपे करो घडून सदनी मांगल्य.
घडोनी सदनी. झाला तुळशीचं लग्न झाला फायनली. वाजले सव्वा दहा. तर व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.